नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर हे बघा, मी आज हे आंब्याचं पान कशासाठी चालवले आहे, तर मी तुम्हाला याचं आंब्याचं वास्तुशास्त्रा शास्त्रामध्ये काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला आज सांगते. तर हे मी चालवलेलं आहे आपल्या घराला तोरण बांधण्यासाठी. कारण आम्ही काय करतो, महिन्यातून एकदा का महिना किंवा पंधरा दिवसातून काही सण असेल तर आम्ही आंब्याचं तोरण दरवाजाला म्हणजे याचं तोरण करून लावतो. तर याचं महत्त्व काय आहे तर मी तुम्हाला आज सांगते. तर हे कमीत कमी महिन्यातून एकदा हे तोरण लावत चला. किंवा आपल्या घरात जर वास्तुशास्त्राची जर पूजा असेल ना, तर आपण काय करायचं, हे आंब्याचं लाकूड आहे ना त्या याच्यामध्ये यज्ञामध्ये म्हणजे ध्यान करून आंब्याचं लाकूड टाकायचं. त्याने म्हणजे हे भूत पिशाच हे कोणतीही भीती राहत नाही. आणि त्या दिवशी आपण आपल्या हातानं तोरण करून आपल्या नवीन घराला ते बांधायचं. आणि आपण ज्यावेळेस नागिनीचे पानं ठेवतो ना त्या पूजाच्या वेळेस, तर नागिनीचे पानं न ठेवताना जर हे आंब्याचे जर पानं ठेवले तर ते एकदमच अधिकच चांगले. आणि आपल्या घरात आहे ना कंटिन्यू भीमसेन कापूर आणि किंवा आपला दुसरा सुद्धा साधा जो कापूर असतो ना, तो कापूर जरी जाळला ना तरी म्हणजे त्याचं खूप महत्त्व आहे. कारण मला आलेला हा अनुभव आता म्हणजे आत्ताचा नाही आहे, मला आम्हाला सुद्धा एकदा म्हणजे आता सांगितलेलंच होतं. कारण त्या आंब्याच्या झाडाचं काय महत्त्व आहे, आंब्याच्या झाडामुळे काय होतं, तर मग त्यावेळेस मी पण हा प्रयोग म्हणजे दर हे नागिनीचे पा याचे आंब्याच्या पानात नागिनीचे पानं म्हणजे आम्ही शक्यतो त्यावेळेसपासून वापरतच नाही. कारण म्हणजे काय पैसे लागते असा विषय नाही आहे, ते काय दहा रुपयात भरपूर येतात, पण महत्त्व कशाला लावलं तर याचं खूप महत्त्व आहे आंब्याच्या पानाचं. तर आमच्या म्हणजे घराची आम्हाला म्हणजे घर बांधायचं होतं त्यावेळेससुद्धा म्हणजे आम्ही काय केलं होतं, हेच नागिनीचेच पानं म्हणजे आणले नव्हते आणि आणायचे पण नव्हते, कारण आम्हाला सांगितलं होतं एका म्हणजे असं यांनीच, तर तुम्ही काय करा, सतत पूजा करायची असली ना आंब्याचे पानं ठेवीत जा. तर हे आंबा हा सगळ्या फळांचा राजा आहे. आणि इथं आमच्या आंब्याला आहे ना, इथं आम्ही झाड छोटंसंच होतं पण मग मुद्दाम लावलं होतं बरं का हे झाड, पण असं आपल्याला पूजाला पण लागतं म्हणून पण. आणि याला कैऱ्या बघायला आलो होतो आज. हे बघा कैऱ्या सगळ्या ऊसाचं टेलर जवळजवळ इथं किती खाली कैऱ्या आल्या ते बघा, या कैऱ्या पुढे येतात त्या झाडाच्या. आता एवढ्या खाली या कैऱ्या कशा राहणार, हे बघा कैऱ्या तिकडून पण येतं दीदी. तेव्हा आपण आंब्याच्या झाडाला सर्व फळांचा राजा मानलेला आहे. बाय.